ज्यांनी ज्यांनी मोलाचं असं सहकार्य केलं आहे असे गटनेते नगरपंचायत वाशी सन्माननीय नागाजी बापू नाईकवाडी, नगरसेवक शिवहर स्वामी, शहर प्रमुख सतीश शेटकर आणि युवा सेना शहर प्रमुख प्रकाश शेटे यांनी हा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या या कार्यक्रमासाठी केशवजी सावंत साहेब, कार्यकारी संचालक भैरवनाथ शुगर्स यांच्यासोबत बाळासाहेबजी मांगले, युवा सेना जिल्हा प्रमुख, ॲडव्होकेट सत्यवान गपाट, तालुका प्रमुख शिवसेना, नागनाथ नाईकवाडी, सन्माननीय विधानसभा संघटक, प्रवीण गायकवाड, युवा सेना तालुका प्रमुख, पूजाताई उकिरडे, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी, सह्याद्री मळेगावकर यांचा देखील सन्मान व्यासपीठावर संपन्न होईल. आदरणीय अजितजी लाकाळ यांची देखील उपस्थिती लाभली आहे, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. ललिता जगताप, शहर अध्यक्ष महिला आघाडी, शिवहार स्वामी, तालुका संघटक तथा नगरसेवक वाशी, सतीश शेटकर, शहर अध्यक्ष शिवसेना, लालक तांबोळी, युवा सेना विधानसभा संघटक, प्रकाश शेटे, युवा सेना शहर प्रमुख, विकास ताळेकर, उपतालुका प्रमुख शिवसेना, त्यासोबतच उद्धव साळवी, तालुका समन्वयक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य, संगीता ताळेकर, माजी पंचायत समिती सदस्य, हेमाताई कवडे, तालुका संघटक महिला आघाडी, मंगलताई कवडे, माजी तालुका अध्यक्ष वाशी, बाळासाहेब उंदरे, माजी तालुका प्रमुख, धर्माण्णा जगताप, हेमाताई नागवाडी, माजी नगरसेविका, कृष्णाई भराटे.
सर्कल वाईज ते मॅनेज केलेलं सगळं. पुन्हा एकदा सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेबांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम संपला करतो. व्यवस्थित आनंद करा. ओम साईराम, शुभरात्री, शुभ संध्या, good night, God bless you. धन्यवाद. Take care. आई समाधान साईराम. चल.
आदरणीय केशवजी सावंत साहेब, आपल्याला विनंती करते आपण दोन शब्द महिलांशी संवाद साधावा.
आणखी एक काम करून घ्यायचं आहे आम्हाला.
काय पाहिजे सांगा.
आता जे मुख्यमंत्री प्रशिक्षण सेवा योजना त्यांनी चालू केली आहे, त्यासाठी 6 महिन्यासाठी बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यात आम्हाला कायमस्वरूपी स्वरूपी त्या योजनेमध्ये सामील करून घ्या.
मग आता तुमची एकच जबाबदारी आहे. पुन्हा एकदा आता इथे निवडून निवडून द्या, मला फोन करा, मी व्यवस्था करतो तुमची. बस.
हो, नक्की. तुम्ही साक्षीला तेवढं काम केलं, आम्हाला बेरोजगारांना रोजगाराची संधी
काय तोपर्यंत टीव्ही दिला की बघायला तुम्हाला का नवरा बायको टीव्ही बघत बसायचं 6 महिने.
दररोज दररोज.
अभिनंदन. मालक काय करतात म्हणजे या शेतकऱ्याच्या घरी हे बक्षीस गेलं.
शेतकरी.
लावा हात. हो महिला पदाधिकारी उचला की.
मॅडम पुढं पुढं.
आदित्य गायकवाड झाला का? घ्या फोटो. येस. आणि याच्या होम सर्कल वाईज ते मॅनेज केलेलं सगळं. पुन्हा एकदा सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेबांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम इथे संपला जातो. व्यवस्थित जा, आनंद करा. ओम साईराम, शुभरात्री, शुभ संध्या, good night, God bless you. धन्यवाद. Take care. आई समाधान साईराम. चालेल. सगळ्यांना गेटवर पैठणी वाटप, पैठणी वाटणार आहे. चालू आहे ना कार्यक्रम? त्यांना येऊ द्या का? चला. आणि या 5 जणी सगळ्यात 5 बक्षिसांचा विजेता. पुन्हा भेटूयात पुढच्या वर्षी. असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. बक्षीस मिळो न मिळो, आनंद घेतला हे विसरू नका. फोटो नंतर काढूयात. आयोजक आदरणीय तानाजीराव सावंत यांचे सर्व कार्यकर्ते त्यांना विनंती की त्यांनी या पॅन्टीवाले आदित्य गायकवाड, दत्ता शिंदे, दत्ता शिंदे वरती या. नाही, फोटो नाही, आधी फोटो नको. आदित्य गायकवाड.
चला चला, या इकडून, या या इकडून साडी घेऊन जा जाताना. हो हो, कुठं काय लागलं? चला इकडून बी लावा की, या इकडून, इकडून या, या इकडून आहे, चला पटकन जावा आता पलीकडून, पलीकडून जावा, काही अलीकडून जावा, पलीकडून जावा,
राजकारणाला अगदी तुमच्या समोर बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
जावा त्या रस्त्याने पलीकडले.
कुऱ्हाडीचा दांडा होताच काढाव, कुऱ्हाडीचा दांडा होताच काढाव. सगळ्या गोष्टी सोप्या होत गेल्या. समजा वारसे मागतात, समजा वारसे मागतात, त्याच काही माणसाल्या. मला कुठे माहिती होते, मला कुठे पुढचे दिसले होते का वेगळ्या जगासाठी विश्वाचा कर्जाबरोबर शेणही कसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस काचले होते. आज मी कसे हवे बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
बरोबर.
मायलेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, विकृती मातीचा वारसा झालात. माझा वारसा सांगून पालकासाठी राबतात आणि गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच तुमच्या या संतापापुढे मी हे गरम घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
खाली तुम्ही तर गावाकडे
धन्यवाद.
धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजव्यात. ती साडी द्यायला तिला बक्षीस दिलं बाळा. ए ए ताई, ए लेडीज माणसं तू इकडं हे राहू, हे राहू. ए ए ताई ताने या ताईला एक बिस्किटचं पॅकेट आणलं तिथलं. किरण, किरण दादा, एक मोठं पॅकेट आण, मोठं पूर्ण पॅकेट आण आडवं. मी सावित्री
ज्योतिबा फुले बोलते.
मस्त टाळ्या वाजवा या छोट्या लेकरासाठी. धन्यवाद. चला बक्षीस वितरणासाठी मी आदरणीय बरं ज्यांना फोटो काढायचा त्यांनी या वरती. चला सावकाश सावकाश सावकाश. आधी दत्ता तुझ्या मोबाईलला शूट, तू हिच्याबरोबरच कंटिन्यू राहा. हिच्याबरोबर दत्ता एवढं, दत्ता दत्ता एवढं शूट घे ना. ए येऊ दे, येऊ दे, ज्यांना सेल्फी काढायचं नाही ताई, लेडीज बाउन्सर, लेडीज बाउन्सर येऊ दे, सेल्फी काढणार आहे मग. बक्षीस नाही हो, सेल्फीसाठी बोलवलंय. आणि त्रास देणार असेल तर कुणीच येऊ नका, फक्त फोटो काढायचा असेल तर वर या. हा दादा यांना एक पैठणी द्या हो. जा हिरवी साडी जा पैठणी घ्या जा. आदित्य गायकवाड.
1 ते 5 वर्ष पूर्ण झाल्यात अशा 100 महिलांना मी विनंती करतो, मोठ्या सन्मानानं आपण कृपया स्टेजवरती या. तुमच्यापासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. इथून पुढे 2.5 तास तुम्ही मी साजरा करणार आहोत सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा आनंदाचा खेळ रंगला
पैठणीचा.
पैठणीचा पैठणीचा पैठणीचा.
फक्त विनंती असेल की स्टेजवर येताना आपल्या लहान मुलांना घेऊन स्टेजवर येऊ नका.
आदरणीय
हो आला आला भरसंगे पावसाच्या धारा, आठवणी करा सयानी काल्या सासुरा, सयानी काल्या सासुरा. दिसला कशाला सजनाचा लुट लुटला राजमा, वनमा ही बारे तुम रायाची आता नवा नारा नट खट नट खट थोडं करती ताटे.
नखऱ्याची अशी नटखट मुरडत झुलवत आली, नाजूक छम छम घुंगराची पान नजरेत लागे उरी, अवतरली सुंदरा चंद्रा
चंद्रा रात्र रंगीन रंगुळी, चंद्रा साज सिणगार आले, चंद्रा चोर तारा तुम्ही अंगुली
आणि तारांगणी चंद्रा चंद्रा.
हो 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 चित पुनवेची रात आली, धड धड काळजात माझ्या
बाजीगर ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर.
वालों का दिलबर, बाजीगर मैं बाजीगर, दिल वालों का दिलबर,
दिल लेके दिल दिया है, सौदा प्यार का किया है, लेकिन बाजी हारा है जीत कर.
बाजीगर मैं बाजीगर, दिल वालों का दिलबर, बाजीगर मैं बाजीगर.
सोचल सोचल मीठी बातें बोल कर दिल को चुरा ले गया. सोचल सोचल मीठी बातें बोल कर दिल को चुरा ले गया.
I am a disco dancer, I am a disco dancer, जिंदगी मेरा गाना, मैं किसी का दीवाना.
हे नाचो
I am a disco dancer, I am a disco dancer, यम्मा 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 यम्मा, ये खूबसूरत समा, यम्मा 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 यम्मा, ये खूबसूरत समा.
मग आज की रात है, जिंदगी पल हम कहाँ तुम कहाँ,
बस आज की रात है, कल हम कहाँ तुम कहाँ, कल क्या होगा ये किसको खबर, आना चले झूम कर।
ये जिंदगी एक लंबा सफर, पल भर के सब हम सफर, एक रात में मैं था सब यहाँ कहाँ।
रात में मरमा यहाँ तुम कहाँ, ए बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ।
अरे जानू मेरी जान,
मैं तेरे कुर्बान,
जानू मेरी जान,
मैं तेरे कुर्बान,
तू मेरा तो मेरी जान, सारा हिंदुस्तान।
मैं तेरा तू मेरी जान, सारा हिंदुस्तान।
ओ नजरों से ना तोल मुझे, दिल से काम ले।
तू जिसके वो मैं क्या जानूं, किसी का नाम।
ओ नजरों से ना तोल मुझे, दिल से काम ले।
तू जिसके वो मैं क्या जानूं, किसी का नाम।
अरे जानू मेरी जान, जानू मेरी जान।
मैं तेरे कुर्बान, मैं तेरा तू मेरी जान, सारा हिंदुस्तान। मैं तेरा तू मेरी जान, सारा हिंदुस्तान।
ओ रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, फिल्म दिखाऊंगा मैं, शेर कराऊंगा मैं, चोरी जाना।
मुझसे शादी करूंगी, मुझसे शादी करूंगी, मुझसे शादी करूंगी।
आ देखे जरा किसमें कितना है दम,
सब तेरा
आ देखे जरा किसमें कितना है दम।
तुम
मेरे साथिया 1 2 3 4 4. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं मनापासून स्वागत.
ह्या भूम परांडा वाशी मतदारसंघातील महिलांना याचा प्रत्यक्षात ह्यावेळी सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर, फेम होम मिनिस्टर, या संपूर्ण भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी या मतदारसंघातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा.
या नात्याने साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
हो, कार्यक्रम.